लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
असे शिवसेना पक्षाचे सगळे पदाधिकारी आपल्या
आणि अजून बऱ्याच जणांकडून आपण माहिती. दादा नमस्कार, काय नाव तुमचं, कुठे
भीमराव कोकणे,
सगळ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
राहता,
डिंबा.
इकडे कशासाठी आज?
हे सभेसाठी.
सभेसाठी का? ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये तुम्ही ज्येष्ठ म्हणून कोणत्या कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढली जाईल, काय वाटतं तुम्हाला?
चला, मागच्या बाजूला उभे असलेले कृपया आपण आता सगळ्यांनी समोरून बसण्याची कृपा करा.
नाही, मी शि- खा- पहिला शिवसेनेचा माणूस आहे, शिवाजी आढळरावांचा
यानंतर उपस्थित सर्वांना संबोधित करतायत आंबेगाव तालुका सहकारी खरेदी
प्रॉपर
प्रॉपर
विक्री संघाचे माजी अध्यक्ष आदरणीय
तुम्ही
दादांबरोबर.
भगवानराव वाघ यांना विनंती करतो आपण उपस्थित सगळ्यांनी या ठिकाणी सुरुवातीला संबोधित करावं.
काय वाटतं, मागच्या वर्षी शिवसेनेमधून डॉक्टर अमोल कोल्हे राष्ट्रवादीत आले होते, त्यांनी निवडणूक लढली, पवार साहेबांचे राष्ट्रवादी ते आहेत आणि आता दादा शिवसेनेचे होते पण आता राष्ट्रवादी आज येणार आहेत, तुम्हाला काय वाटतं?
आदरणीय भगवानराव वाघ, माजी अध्यक्ष, आंबेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री संघ. रोटरी क्लबचे अध्यक्ष पप्पू शेठ वाघेल यांचं आगमन होते.
आहे जरा काय होणार होणार ते आपलं आता जन जनता आहे, जनतेच्या पुढे कोणी कोणी नाही.
त्याचप्रमाणे शक्ती संचालक राजूशेठ पुणे,
तुम्ही तर आता म्हटले तुम्ही कट्टर शिवसैनिक आहात,
नाही, आम्ही कट्टर शिवसैनिक म्हणून तर आम्ही आज आज हजर आहे.
आदरणीय
दादांना शिवसेनेतून का नाही तिकीट मिळालं?
शिवसेनेतून मिळालं असतं ना, पण आता काय झालं ते आता वर वरच्या पातळीवर झाले. आम्ही आम्हाला तिचीच अपेक्षा होती. आम्ही आता उद्या कार्यकर्ते कुणाकडे काय मा- म्हणायचं आता?
भानुताई मुंडेंचं आगमन परिसरात आलेल्या
पण राजकारणामध्ये असं पाहिलं का बरेच राजकीय व्यक्ती इकडचे तिकडे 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 जातात हे आपल्या स्वार्थासाठी इकडे तिकडे जातात का, काय वाटतं तुम्हाला?
मनपूर्वक.
आता ते कसं काय आपण मला सांगायचं, ते
या ठिकाणी सभेला
नाही सांगता येत.
वर हे राहतात, आपण काय हे कशाला?
संबोधित करावं.
दादा काय सांगाल लोकसभेच्या निवडणुकीबद्दल, तुम्हाला काय वाटतं?
आता लोकसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे. यामध्ये आता शिवाजीराव दादा आढळराव पाटील हे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि त्यांना अजितदादा पवार हे खंबीरपणाने त्यांना पाठिंबा देणार आहेत.
चला, मागच्या बाजूला उभे असलेले कृपया आता बसून घ्या.
नाही हे पाठिंबा देतील हो, पण कोणत्या मुद्द्यावर लढली जाईल?
आता विकासाच्या मुद्द्यावरच ही
तुम्हाला काय वाटतं, अमोल कोल्हे यांनी विकास केला नाही का?
जिल्हा परिषदेच्या सदस्य आदरणीय सौ अर्चनाताई थोरात यांचं आगमन होते, या ठिकाणी स्वागत.
अमोल कोल्हेंनी विकास केला, परंतु वरती असणारं भाजपचं सरकार आहे, त्या सरकारने निधी दिला म्हणून यांनी विकास केला.
मागच्या बाजूला उभे असलेले कृपया आता बसून घ्या. उभे राहायची वेळ येऊन गेलेली आहे.
तरी सुद्धा अमोल कोल्हेंनी एवढं काम जे मतदारसंघात फिरायला पाहिजे, जी कामं केली पाहिजेत,
प्रतिनिधी म्हणून आदरणीय शिवाजी दादा उभे राहणार आहेत, तेव्हा सगळ्यांनी आता बसून घ्या.
कोणती?
सगळ्यांची सुंदर अशी बैठक व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
विकासाची कामं केली पाहिजे, रस्ते रस्ते, वीज आहे, पाणी आहे, धरणं आहेत, तसं
आपण एखादं काम सांगा तुमचं. रस्ते, वीज, पाणी, धरण. तसं पाहिलं तर आंबेगावला मोठं धरण आहे, जुन्नरला पाच पाच धरणं आहेत. आपले पाणी
पण तरी सुद्धा अजून त्या ज्या आदिवासी पट्ट्यामध्ये जी अजून कामं व्हायला पाहिजेत, रस्ते व्हायला पाहिजेत, धरणं व्हायला पाहिजेत, पाणी व्हायला पाहिजे.
राज्याचे लाडके कर्तृत्ववान आणि कर्तबगार उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांचं कुटुंब आपण या ठिकाणी आगमन होत आहे.
अमोल कोल्हेंचं असं म्हणणं आहे की त्यांनी साधारणतः बायपास केलाय, बैलगाडा हा सुरू केलाय, याच्याबद्दल काय वाटतं? रस्ते झालेत ना,
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी आता पुढे बसण्याची कृपा करा.
नाही, आता बायपास जरी केलाय तर तो पहिल्याच सरकारच्या काळा कालामध्येच तो मंजूर झालेला आहे.
आता जिथे जागा आहे कृपया तिथेच
आता त्याचं काम
गेल्या पंधरा वर्षात का नाही पूर्ण झाला?
बसा. कार्यकर्ता सभागृह बनला की मग मात्र कुठून तरी आपल्याला बाजूला उभं राहावं लागेल.
नाही, काय होतं आता ज्या विकासाचे काम आहे ते व्हायला वेळच लागतो. आता त्याचा पाठपुरावा करणं हे ज्या ज्या या वेळेला समजा अमोल कोल्हे खासदार झाले, त्याच्या अगोदर तो नितीन गडकरी साहेबांच्या याच्यामध्येच तो रस्ता मंजूर झालेला होता, त्याचं काम आता यामध्ये झालं.
तेव्हा विनंती आहे, आता जिथे जागा आहे तिथे प्लीज बसून घ्या. जिल्हा परिषदेच्या सदस्या भानुताई दत्ताशेठ थोरात आपलं पुन्हा एकदा
पण
आढळराव पाटलांनी सुद्धा त्याचा पाठपुरावा
स्वागत.
ज्यावेळेस एखादा खासदार निवडून जातो त्यावेळेस तो देशाचं प्रतिनिधित्व करत असतो, तो एखाद्या विशिष्ट पक्षाचा आहे का?
केला. हो,
नाहीये. कारण की लोकसभेमध्ये साधं पक्षाचं चिन्ह सुद्धा घेऊन जाण्यासाठी परवानगी नसते, बरोबर आहे?
बरोबर.
तो त्या देशाचा असणारा प्रतिनिधी असतो. मग कामं वाटून का घ्यायची?
बंधूंना विनंती आहे, पन्नास टक्के आरक्षण आहे, हा कक्ष महिलांसाठी आपण आरक्षित केलाय.
नाही, कामं वाटून तसं घेतली नाही पाहिजेत, बरोबर आहे, कारण देशाच्या विकासासाठी सर्वांगीण विकास झाला पाहिजे, हा तर मुद्दा महत्वाचा आहे.
आपण बंधू कक्षामध्ये बसा. पत्रकार महोदयांच्या मागच्या बाजूला बसा असं बंधू पुरुष पदाधिकारी या ठिकाणी आपलं स्वागत.
पण त्यामध्ये जात असताना लोकांना सुद्धा बरोबर घेऊन गेलं पाहिजे ना, लोक म्हणजे लोकांच्या पण समस्या मांडल्या पाहिजेत.
तेव्हा विनंती, आपण या बाजूला बसा. अध्यक्ष राष्ट्रवादी युतीचे आंबेगाव तालुका अर्चनाताई शिंदे,
काही समस्या आहेत का ज्या मांडल्या गेल्या नाहीत?
लोकांच्या काही समस्या अशा आहेत की खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला जो न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव मिळाला पाहिजे.
शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या न्यायासाठी काही दिवसांपूर्वी असं त्यांचं त्यांचं स्टेटमेंट आहे किंवा ते त्यांचे व्हिडिओ पण आहेत. कांद्याच्या आंदोलनासाठी आम जो आळेफाटा या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं होतं, पण शिवाजी आढळराव पाटील याच्यामध्ये कुठंच दिसले नाही, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता काय काय झालं होतं की त्यावेळेस ते अलिप्त होते थोडंसं, शिवाजीदादा आढळराव पाटील अलिप्त होते, कारण त्या अं, म्हणजे यांच्या बीजेपीच्या सरकारच्या विरोधात हे आंदोलन होतं म्हणून त्यावेळेला ते त्यांचे अं, त्यांच्या मुद्द्यापासून ते वेगळे होते. पण नंतर
या सगळ्यामध्ये अं, मध्यंतरी मराठा समाजाच्या आरक्षणावरती सुद्धा बरेच स्टेटमेंट झाले, त्यावेळेस सुद्धा ह्या प्रतिनिधीच्या तोंडातून शब्द दिसले नाहीत, त्याबद्दल त्याबद्दल काय वाटतं?
हा, तसं मा- पाहिलं तर ते म- आरक्षणाचा मुद्दा त्यांनी मांडायला पाहिजे होता. परंतु आता काय होतं की राजकारण करत असताना काही गोष्टी त्यांना अलिप्त राहावं लागतात. जर समजा समाजाच्या प्रवाहाच्या नाही का विरोधामध्ये काम करायचं म्हटलं,
विरोध जर घ्यायचा नाही मग राजकीय व्यक्ती स्वार्थी आहे का?
आणि निश्चित तसा स्वार्थ असतोच ना, नाही म्हटलं प्रत्येकाचा स्वार्थ असतो,
प्रत्येकाचा. मग कार्यकर्त्यांना हे सगळं काय चाललंय, फसवायचे कामं चाललेत का?
ते तर आहेच आहे, कारण कार्यकर्त्यांचा वापरच करून घेतला जातोय. निवडणुकीमध्ये निवडणूक आली की सर्व कार्यकर्त्यांना ज- गोळा केलं जातं, जमवलं जातं आणि निवडणूक झाली की त्यांना सोडून दिलं जातं. अशा पण गोष्टी आहेत, बरोबर आहे, होतात होतात.
असं अशा गोष्टी होतात. दादा काय नाव तुमचं,
बाळासाहेब पातकर, गोडेगाव.
कुठे राहता? गोडेगाव. लोकसभेची निवडणूक आहे, एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील, एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे, हे दोन उमेदवार आहेत. या दोन उमेदवारांमध्ये कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढली जाईल? मुद्दा
मुद्दा आता या महागाईवर, हम्म, बेरोजगारी, या
महागाई, मग हा. मग बेरोजगारी आणि महागाई ही कुणी वाढवली आहे?
केंद्र सरकारचं कार्यक्रम, केंद्र सरकार आहे, नियोजन नाही आहे बीजेपीचे.
कोणता? मग केंद्र सरकार कोणाचं आहे? अजितदादा शिवाजी आढळराव पाटील निवडून गेल्याच्या नंतर कोणत्या सरकारमध्ये जातील?
ते ते कसं मी सांगणार त्यांच्या पक्ष.
जे सध्या तरी बीजेपी मध्ये जातील ना मग.
हो, आता आहे ते माणस माणूस सांग माणूस बघून आम्ही मतदान करणार.
आता तुम्ही म्हटले महागाईच्या मुद्द्यावर लढली जाईल, आता लगेच म्हणताय तुम्ही की
नाही नाही, आता माणूस या इथून आम्ही आलो इथं दादा.
माणूस येतो नाही,
हो,
तरी पण तरी तरी पण एकंदरीत काय वाटतं तुम्हाला की शिवाजी दादा की डॉक्टर अमोल कोल्हे?
शिवाय दादा, शिवाय दादा.
हा बरं, ठीक आहे, धन्यवाद.